पन्नास नंतरही हाडं लोखंडासारखी मजबूत ठेवणारा हा एकच पदार्थ, आयुर्वेद सांगतो रहस्य. वय वाढत जातं तसं शरीरात अनेक बदल घडत असतात. विशेषतः पन्नास वर्षानंतर शरीरातील हाडांची मजबूती आणि सांध्यांचे स्वास्थ्य टिकवणे हे एक मोठं आव्हान ठरतं. हाडांची झीज, कॅल्शियमची कमतरता, सांधेदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी अशा समस्या वाढू लागतात. अनेक लोक औषधांवर अवलंबून राहतात, पण आयुर्वेद सांगतो की जर एक विशिष्ट पदार्थ दररोज योग्य प्रमाणात घेतला तर हाडं लोखंडासारखी मजबूत राहतात आणि वयाची झीज थांबते. हा पदार्थ म्हणजे तीळ. तीळ हाडांचा आयुर्वेदिक मित्र. तिळाला आयुर्वेदात हड्ड्यांचा रक्षक असे संबोधले आहे, कारण तिळामध्ये असणारे नैसर्गिक घटक हाडांच्या निर्मितीपासून ते त्यांच्या पुनरुत्पादनापर्यंत सक्रिय भूमिका बजावतात. तिळात मोठ्या प्रमाणात आढळतात कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम, झिंक, तांबे, व्हिटॅमिन के आणि डीचे नैसर्गिक स्वरूप. हे सर्व घटक एकत्रितपणे हाडांना बळकटी देतात, सांधे लवचिक ठेवतात आणि वयानुसार होणारी हाडांची झीज कमी करतात. आयुर्वेदानुसार तिळाचे महत्त्व. आयुर्वेद सांगतो, तैलम तिलात श्रेष्ठम, अन्नम तिलात श्रेष्ठम, म्हणजेच सर्व तेलांमध्ये तिळाचं तेल श्रेष्ठ आहे आणि सर्व अन्नांमध्ये तिळाचा समावेश आरोग्यदायी ठरतो. तिळाला वातनाशक, बल्य, अस्थिसंवर्धक म्हणजे हाडांची वाढ करणारे आणि रसायन म्हणजे पुनरुज्जीवक गुणधर्म आहेत. विशेषतः पन्नास वर्षानंतर शरीरात वातदोष वाढतो, ज्यामुळे सांधेदुखी, हाडांची झीज आणि थकवा वाढतो. तीळ हे वातदोष कमी करून शरीराला स्थैर्य, ताकद आणि उष्णता देते. हाडं मजबूत ठेवण्यासाठी तिळाचे सात प्रमुख फायदे. एक, कॅल्शियमचा उत्कृष्ट स्रोत. शंभर ग्राम तिळात जवळपास नऊशे पंच्याहत्तर मिग्राम कॅल्शियम असतो. हे प्रमाण दुधापेक्षा पाच पट जास्त आहे. त्यामुळे तिळाचे सेवन हाडांच्या मजबूतीसाठी सर्वोत्तम ठरते. हाडांची झीज कमी करते. तिळातील मॅग्नेशियम आणि झिंक हाडांच्या पुनरुत्पादन प्रक्रियेला गती देतात. विशेषतः महिलांमध्ये रजोनिवृत्तीनंतर होणाऱ्या ऑस्टिओपोरोसिसपासून बचाव करते. सांधेदुखी आणि वातदोष नियंत्रण. आयुर्वेदात तीळ तेलाचा वापर अभ्यंग स्नानासाठी केला जातो. दररोज तीळ तेलाने शरीर चोळल्याने रक्तप्रवाह सुधारतो आणि सांधेदुखी कमी होते. हाडांना लवचिकता आणि स्नायूंना ताकद. तिळामध्ये प्रथिने आणि आरोग्यदायी फॅट्स असतात, जे स्नायू आणि हाडांना लवचिकता देतात. त्यामुळे चालताना, बसताना ताण कमी येतो. वयामुळे येणाऱ्या सांध्यांच्या विकारांपासून संरक्षण. तिळामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स सांध्यांतील सूज आणि दाह कमी करतात. त्यामुळे आर्थरायटिससारखे आजार नियंत्रणात राहतात. रक्ताभिसरण सुधारते. तीळ तेलाने मालिश केल्याने रक्ताभिसरण सुधारते, हाडांपर्यंत पोषण पोचते आणि शरीर हलकं वाटतं. झोप सुधारते आणि ताण कमी करते. तिळातील नैसर्गिक ट्रिप्टोफॅन मेंदूला शांत करतो, ज्यामुळे झोप चांगली लागते. हाडं आणि मन दोन्ही मजबूत राहतात.
पन्नास नंतर तीळ कसा आणि किती प्रमाणात घ्यावा? आयुर्वेद सांगतो की तीळ दररोज योग्य प्रमाणात घेतल्यास त्याचा परिणाम दीर्घकाळ टिकतो. खाली दिले आहेत काही सोपे उपाय. एक, सकाळी रिकाम्या पोटी एक चमचा भाजलेले काळे तीळ पाण्यासोबत घ्या. शरीरात कॅल्शियम आणि लोहाचं शोषण वाढतं. दोन, दररोजच्या जेवणात थोडेसे तीळ मिसळा. उकड, भाजी, लाडू किंवा चटणीमध्ये वापर. तीन, हिवाळ्यात दररोज एक तिळगुळ लाडू खा. ऊब, ऊर्जा आणि हाडांची मजबूती. चार, आठवड्यातून दोनदा तीळ तेलाने शरीराला मालिश करा. सांध्या आणि त्वचेसाठी अतिशय लाभदायक. पाच, तिळाचे दूध किंवा तिळपाक बनवून घेणे. विशेषतः स्त्रियांसाठी कॅल्शियमचा उत्तम पर्याय. आयुर्वेदिक पूरक संयोजन. तिळासोबत खालील गोष्टी घेतल्यास हाडांवरचा परिणाम अधिक प्रभावी होतो. अश्वगंधा चूर्ण स्नायूंना बळ देते. गिलोय म्हणजे गुळवेल दाह आणि थकवा कमी करते. शंखपुष्पी मानसिक स्थैर्य राखते. गोखशू शरीराची ताकद टिकवून ठेवतो. या संयोजनाने हाडं आणि मन दोन्ही मजबूत राहतात. काय काळजी घ्यावी? तीळ उष्ण असल्यामुळे जास्त प्रमाणात सेवन टाळावे. पित्त प्रकृती असलेल्या व्यक्तींनी सकाळी रिकाम्या पोटी न घेता जेवणानंतर घ्यावा. सांधेदुखी अतिशय गंभीर असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. उच्च रक्तदाब किंवा मधुमेह असलेल्या व्यक्तींनी मर्यादित प्रमाणात वापरावा. पन्नास वर्षानंतर शरीराला केवळ औषधं नव्हे, तर संतुलित आहार आणि नैसर्गिक पोषण हवे असते. तीळ हा असा एक पदार्थ आहे जो कॅल्शियम, प्रथिन आणि उष्णतेचा नैसर्गिक स्रोत आहे. आयुर्वेद सांगतो, दररोज थोडा तीळ सेवन केल्याने हाडं, दात आणि सांधे लोखंडासारखे मजबूत राहतात. वय वाढलं तरी शरीराची ऊर्जा, लवचिकता आणि स्थैर्य टिकवायचं असेल तर तीळ हा तुमचा दररोजचा साथी ठेवा. थोडा तीळ, थोडं साजूक तूप आणि नियमित अभ्यंग हेच आहे दीर्घायुष्य आणि मजबूत हाडांचे आयुर्वेदिक रहस्य.